नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण कढीभजी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आंबट गोड चवीची कढी आणि त्यासोबत सॉफ्ट सॉफ्ट असे भजी आपण बनवणार आहोत. तर पहिल्यांदा आपण वाटण करून घेणार आहोत ते म्हणजे कढीसाठी. तर कढी फोडणी घालण्यासाठी आपण एक बेसिक वाटण तयार करूया. त्यासाठी 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच एवढं आलं आणि त्यासोबत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत. आता त्यासोबत आपल्याला अर्धा चमचा एवढं जिरंसुद्धा वाटणामध्ये घ्यायचं आहे. तर आता आपण पहिल्यांदा हे वाटण तयार करून घेऊया. तुम्ही हे वाटण मिक्सरवरती तयार केलं तरीही चालेल. फक्त मिक्सरवर वाटण तयार करत असताना अजिबातसुद्धा यामध्ये पाणी घालायचं नाही. तर मी या ठिकाणी खलबत्त्यामध्ये सर्व साहित्य कुटून घेत आहे. आता आपल्याला सुरुवातीला हे असं छानसं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि थोडंसं वाटून झालं की आपण यामध्ये कोथिंबीर मिक्स करणार आहोत. तर कोथिंबीरीची चव फोडणीमध्ये खूपच सुंदर अशी उतरते, खूप छान लागते कढी अशी कोथिंबीर आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. तर त्यासाठी पहा, पहिल्यांदा आलं, हिरवी मिरची आणि लसूण, जिरं एकत्र छान बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया 1 चमचाभर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर. आता कोथिंबीरसुद्धा आपण अशा पद्धतीने एकदम बारीक करून घ्यायची आहे. आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे, एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि आपण आता फोडणीची तयारी करून घेऊया. तर कढी फोडणी घालण्यासाठी मी या ठिकाणी ताक वापरणार आहे. तुम्ही ताकाऐवजी दही वापरलात तरीही चालेल. तर मी ताजं ताजं असं बनवलेलं ताक, म्हणजे ज्या दह्यापासून लोणी काढलेलं असतं असं ताक मी फोडणीसाठी वापरत आहे. तर चला आता आपण फोडणी करून घेऊया कढीसाठीची. तर हे आपण जे ताजं ताजं ताक घेतलेलं आहे ते साधारणपणे 4 कप एवढं घ्यायचं आहे. मी अंदाजाने एका मोठ्या बाउलमध्ये हे ताक काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये साहित्य मिक्स करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण या ठिकाणी 3 ते 4 चमचे एवढं बेसन मिक्स करायचं आहे. तर हे आपलं साधं बेसनच आहे, ते मिक्स करायचं आहे. बेसन असं ताकाला लावलं की आपली कढी छान अशी दाटसर होते. म्हणजे कढीला छान असा दाटसरपणा येण्यासाठी आपण बेसन पीठ हे या पद्धतीने ताकामध्ये मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोथिंबीर. तर बारीक कट केलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्याचसोबत आता आपल्याला मसालेसुद्धा मिक्स करायचे आहेत. तर पहिल्यांदा आपण यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. तर 1 चमचाभर मीठ आपण ताकामध्ये घालायचं आहे. आता यासोबत आपल्याला घालायची आहे साखर. तर साधारणपणे 1 ते 2 चमचे एवढी साखर आपण या ताकामध्येच घालायची आहे. म्हणजे सगळे मसाले आपण ताकामध्ये मिक्स करून घेत आहोत. तर 2 चमचे एवढी साखरसुद्धा घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जे वाटण करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. म्हणजे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरीचं जे वाटण असतं ते आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. त्यापूर्वी आपण हे बेसन पीठ पहिल्यांदा मिक्स करून घेऊया.
तर या पद्धतीने पहा बेसनाच्या पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आणि ताकामध्ये बेसन छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे फोडणीमध्ये आपल्या या बेसनाच्या गाठी शिल्लक राहत नाहीत आणि छान असं बेसन पहा ताकामध्ये मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये आपण वाटून ठेवलेला मसाला घालायचा आहे. संपूर्ण मसाला आता मिक्स करून घेऊया. तर या पद्धतीने पहा आपल्याला कढी फोडणी घालण्यापूर्वी ही पूर्वतयारी संपूर्ण करून घ्यायची आहे. सर्व मसाले, साखर, मीठ आणि कोथिंबीर, त्याचसोबत डाळीचं पीठसुद्धा आपण ताकाला लावून घेतलेलं आहे. तर हे ताक आता आपलं फोडणी घालण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी फोडणीचं साहित्य पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे आणि त्याचसोबत आपण या ठिकाणी फोडणी ही तुपामध्ये करणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये पहिल्यांदा आपण तूप घ्यायचं आहे. कढी आपण तुपामध्ये फोडणी घालतो तेव्हा चवीला अगदी अप्रतिम अशी होते. त्यासाठी पहा आपण एका पातेल्यामध्ये 2 चमचे एवढं तूप घेतलेलं आहे. हे घरचं साजूक तूप आहे. साजूक तूप कसं बनवायचं याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोसुद्धा तुम्ही एकदा जरूर पहा. तर पहिल्यांदा आपण मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर मेथीदाणा घालायचा आहे. तर या ठिकाणी अगदी पाव चमचा एवढंच मेथीदाणा आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. मेथीसुद्धा फोडणीमध्ये चवीला छान लागते. त्याचसोबत घातलेला आहे अर्धा चमचा जिरं. आता हे मेथी आणि जिरे मोहरी छान तडतडले की यावर हिंग घालायचा आहे. अर्धा चमचा एवढा हिंग घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. तर पहिल्यांदा फोडणी मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये घालूया कढीपत्ता. तर कढीपत्त्याची 7 ते 8 पानं छान अशी ताजी ताजीच आपण यामध्ये घालायची आहेत. कढीपत्त्याचा सुद्धा सुगंध कढीमध्ये छान उतरतो फोडणीमध्ये घातल्यामुळे. तर एकदा फोडणी आपण हलवून घेऊया छानपैकी आणि यामध्ये घालूया आता हळद. तर हळद आपण कढीला छान असा पिवळा रंग येण्यासाठी घातलेली आहे. आता हळदसुद्धा आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि यावरती आपण जे ताकाचं मिश्रण बनवून ठेवलं होतं ते घालायचं आहे. तर या पद्धतीने पहा मिश्रण पहिल्यांदा चमच्याने ढवळून घ्यायचं आणि त्यानंतरच फोडणीमध्ये घालायचं आहे. म्हणजे सर्व काही साखर, मीठ आणि जे काही मसाले आपण ताकामध्ये मिक्स केलेत ते सगळे या फोडणीमध्ये छान उतरतात. तर आता एकदा आपण याला ढवळून घेऊया आणि या कढीला आपण एक उकळी काढणार आहोत. तर त्यासाठी आपण मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि एकसारखं असं आपण पहिल्यांदा या कढीला हलवून घ्यायचं, म्हणजे फोडणीसुद्धा कढीमध्ये छान मिक्स होते. आता आपण 2-3 मिनटासाठी याला मीडियम फ्लेमवरती ठेवून द्यायचं आहे आणि 2-3 मिनटानंतर छान अशी कढी वरच्या बाजूने फुगून यायला सुरुवात होते. तर ज्यावेळी कढी फुगायला सुरुवात होते तेव्हा परत एकदा आपण त्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी आपली कढी शिजत आहे तोपर्यंत आपण भजीची तयारी करूया. तर या बाउलमध्ये मी 2 वाट्या एवढं बेसन घेतलेलं आहे भजी बनवण्यासाठी.
आता या बेसनामध्ये आपण काही बेसिक मसाले मिक्स करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण यामध्ये मिक्स करूया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे पहिल्यांदा, तर 1 चमचाभर आपण यामध्ये मीठ घालूया. त्याचसोबत आपण यामध्ये ओवा घालणार आहोत. ओव्यामुळे आपल्या भजीला छान टेस्ट येते. तर अर्धा चमचा एवढा ओवा घालायचा आहे. यानंतर आपल्याला घालायचं आहे भाजलेल्या जिऱ्याची पूड. तर अर्धा चमचा एवढी भाजलेली जिऱ्याची पूडसुद्धा आपण घातलेली आहे. आता यामध्ये भजीला छान रंग येण्यासाठी आपण बेडगी मिरचीचं तिखट वापरत आहोत. तर 1 टेबलस्पून एवढं बेडगी मिरचीचं तिखट आपण यामध्ये घातलेलं आहे. त्यासोबत थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं असं करून घ्यायचं आहे. तर आपण याला थोडं थोडं पाणी घालून छान भिजवून घ्यायचं आहे. सरसरीत असं भिजवून घ्यायचं, म्हणजे छान असे गोल गोल आकाराचे भजी आपल्याला बनवता येतात. तर पहिल्यांदा हे साहित्य सगळं बेसनामध्ये मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला थोडासा आता सोडा घालायचा आहे. तर खाण्याचा सोडा आपण पाव चमचा यामध्ये घालणार आहोत. सोडा वापरताना अगदी थोडासाच वापरायचा. तर पाव चमचा एवढा सोडा घातला की आपण थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालायचं आहे आणि छान असं बॅटर आपण हे भजीसाठी बनवून घ्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये कढी भजी म्हणून हा पदार्थ फेमस असला तरी काही ठिकाणी याला कढी गोळे म्हणतात, तर काही ठिकाणी याला वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत, जसं की उत्तर भारतामध्ये याला कढी पकोडासुद्धा म्हटलं जातं. तर हा पदार्थ सर्व राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने फेमस आहे आणि सगळ्यांकडेच बनवला जातो. ज्यावेळी आपल्याकडे भाजीला काहीही नसतं त्यावेळेला आपण असा मेनू बनवू शकतो. चवीला अतिशय आंबट, गोड, तिखट असा हा पदार्थ तयार होतो. तर आता आपण भजीसाठी पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. याला 2 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण भजी तळण्यासाठी छान असं तेलसुद्धा तापवायला ठेवायचं आहे. तर या पद्धतीने पहा, छोटे छोटे भजी पटकन सोडता येतील अशा पद्धतीची आपण या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर पहा, या ठिकाणी आपल्या कढीलासुद्धा छान उकळी आलेली आहे, म्हणजे कढी छान फुगून वरती आलेली आहे. तर अशा वेळेला पटकन आपण याला हलवून घ्यायचं आणि छान आणखी 2 मिनटं याला असंच फुगून द्यायचं आहे. म्हणजे कढी छान फुगली की त्याच्यातलं पीठ शिजलं जातं आणि कढी छान आपली तयार होते. एकदम दाटसरपणा आपल्या कढीला यायला सुरुवात होते. तर पाहू शकता तुम्ही आपली कढी किती छान अशी दाटसर झालेली आहे, रंगही अप्रतिम आलेला आहे. तर थोडीशी कढी मी टेस्ट करून बघणार आहे, म्हणजे साखर मीठ जर कढीला व्यवस्थित लागलेलं असेल तर ठीक, किंवा साखर मीठ आपल्याला याच वेळी ॲडजस्ट करायचं असेल तरीसुद्धा आपण लगेच करू शकतो. त्यामुळे कढीला उकळी आली की आपण एकदा टेस्ट करून पाहायची आणि जर तुम्हाला साखर मीठ कमी वाटत असेल किंवा थोडंसं तुम्ही वाढवू शकता या ठिकाणी. तर ही कढी आपली अगदी परफेक्ट तयार झालेली आहे आणि छान फुगलेलीसुद्धा आहे, दाटसरपणासुद्धा आलेला आहे. तर या ठिकाणी आपली कढी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकायचा आहे आणि झाकण ठेवून आपण कढीला बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण या ठिकाणी भजीसुद्धा बनवून घ्यायचे आहेत.
तर भजीसाठी आपण तेल तापवण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल छान तापवून घ्यायचं. आता गॅस आपण मीडियम ठेवायचा आणि एक एक भजी आपण सोडून घ्यायचा आहे. तर ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवलेला आहे त्या पद्धतीने अगदी मीडियम साईजचे भजी तयार करूया. त्यासाठी अगदी छोटे छोटे गोळे आपण भजीचे सोडून घ्यायचे आहेत, कारण आपण यामध्ये सोडा घातलेला आहे तर तेलामध्ये ते छान असे दुप्पट फुलतात. आता आपण या भजीसाठी कांदा वापरलेला नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदासुद्धा मिक्स करू शकता. भजीच्या पिठामध्ये कांदा मिक्स केला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने पहा छान असे आपले भजी फुलले जात आहेत. आता आपण याला सर्व भजींना एकसारखं असं तळून घेण्यासाठी पहिल्यांदा याला एका बाजूने तळू द्यायचं आहे, त्यानंतर हलवून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूनेही छान भजी आपण आता तळून घेणार आहोत. तर पहिल्यांदा तेल जास्त तापलेलं नव्हतं, त्यामुळे मी पहिल्यांदा भजी काही उलटवले नाहीत. तर पहा भजी असे वरच्या बाजूने छान फुगून आलेले आहेत. आता सर्व बाजूने तांबूस रंगावरती आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने पहा आपण उरलेले सगळे भजी असेच तांबूस रंगावरती तळून घेणार आहोत. तर एकदा तेल तापलं की भजींना आकारही सुंदर यायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकताय दुसऱ्यांदा सोडलेले भजी छान गोल आकारामध्ये निघालेले आहेत आणि आपण अशाच पद्धतीने उरलेले सगळे भजी तळून घेतलेले आहेत. तर अगदी छोटे छोटे आकाराचे गोळे सोडायचे म्हणजे ते तेलामध्ये छान फुलून येतात आणि सर्व बाजूने असे छान तळलेसुद्धा जातात. तर या पद्धतीने पहा गोल गोल असे आपले भजी तयार आहेत. आता आपण काढून घेऊया, छान नितळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच गरमागरम कढीमध्ये आपण हे भजी सोडून द्यायचे आहेत. तर आता सगळे भजी आपले तळून झालेले आहेत आणि आपण आता भज्यांना टिश्यू पेपरवरती निथळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर हे भजी गरमागरम असतानाच आपल्याला गरम कढीमध्ये सुद्धा सोडून घ्यायचे आहेत. कढीसुद्धा गरम असायला हवी आणि आपले भजीसुद्धा गरमागरम असायला हवेत, म्हणजे ते छान असे कढी शोषून घेतात आणि सॉफ्ट होतात. त्यासाठी गरम कढीमध्ये गरम भजी आपण घालणार आहोत. तर पहा या ठिकाणी आपली कढी छान उकळलेली आहे. यामध्ये आपण 7 ते 8 भजी तरी सोडून घेऊया.
जर तुम्ही जेवायला लगेचच कढी घेणार नसाल तर तुम्ही ज्यावेळी ही कढी सर्व करणार असाल त्याचवेळी तुम्ही हे भजी तळून घ्यायचे आहेत आणि गरमागरम कढीमध्ये सोडून घ्यायचे. जर जास्त वेळ आपण भजी हे कढीमध्ये ठेवून दिले तर ते एकदम असे जास्त सॉफ्ट होतात आणि कढीमध्ये ते विरघळले जातात. त्यासाठी आपण ज्या वेळेला जेवण सर्व करणार आहोत त्यावेळी गरमागरम कढीमध्ये असे गरमागरम भजी आपण टाकून द्यायचे आहेत आणि ते छान मुरले जातात. तर पहा, आपण एका डिशमध्ये आता कढी आणि भजी सर्व करूया. तर आपली कढी भजीची डिश तयार आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर छान एन्जॉय करू शकता आपले टेस्टी अशी आंबट गोड चवीची कढी आणि त्यासोबत गरमागरम भजी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आता आपण टेस्ट करूया आपले कढी भजी. वाव, भजी एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहेत आणि कढी चवीला अगदी अप्रतिम अशी आंबट गोड चवीची झालेली आहे. तर जरूर बनवून पहा आणि पाहत रहा Jyoti's paripoorn kitchen. तर भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you for watching and bye bye.